नमस्कार, मी Prasad Poddar, Parvati police station, Pune city. आजकालची दुनिया म्हणजे इंटरनेटचं जग झालेलं आहे आणि प्रत्येक जण माणूस त्या इंटरनेटच्या जाळ्यामध्ये अडकलाय. जसा एखादा कोळी स्वतः जाळं बनवतो आणि स्वतःच अडकतो त्याच्या जाळ्यामध्ये, त्याप्रमाणे याच संकल्पनेवरती एक कविता सुचली आणि ती जी लिहिली गेली ती आपल्यासमोर सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे इंटरनेटच्या जाळ्यात माणसे गुंतून गेली. व्हॉट्सअप आले, फेसबुक आले, आले इंस्टाग्राम, हाय आले, हॅलो आले, संपले राम राम. व्हॉट्सअप आले, फेसबुक आले, आले इंस्टाग्राम, हाय आले, हॅलो आले, संपले राम राम. समोर भेटले तरी आत्मीयतेची भावना संपून गेली. इंटरनेटच्या जाळ्यात माणसे गुंतून गेली. ईमेलचा जमाना आला, ईमेलचा जमाना आला, आता पत्रे येत नाहीत. मजकुरातील सर त्या ईमेलमध्ये येत नाही. ईमेलचा जमाना आला, पत्र आता येत नाहीत. पत्रातील मजकुराची सर त्यामध्ये येत नाही. पत्राद्वारे क्षेमकुशाली विचारणे विरून गेली. इंटरनेटच्या जाळ्यात माणसे गुंतून गेली. Profile, DP, update, status, hashtag, post, social मीडियावर अपलोड होते प्रत्येक गोष्ट. गप्पांच्या अड्ड्यांवरील मस्त मजा हरून गेली. इंटरनेटच्या जाळ्यात माणसे गुंतून गेली. काहींना तर आता प्रेमही होते ऑनलाईन, काहींना आता प्रेमही होते ऑनलाईन. भेटणंही यांचं व्हिडिओ कॉल, फोन, लँडलाईन. बागेत भेटण्याची अगतिकता विसरून गेली. इंटरनेटच्या जाळ्यात माणसे गुंतून गेली. विट्टी दांडू, कांदाफोडी, लपंडावाचे दिवस सरले. विट्टी दांडू, लपंडाव, कांदाफोडीचे दिवस सरले. मोबाईल टॅब, त्यावरील पबजीने अवघे बालपण घेरले. बालपणीच्या खेळाची आठवण गढून गेली. या इंटरनेटच्या जाळ्यात माणसे गुंतून गेली. या इंटरनेटच्या जाळ्यात माणसे गुंतून गेली. तर सगळ्यांनी या इंटरनेट पासून सावध राहा म्हणण्यापेक्षा त्याचा वापर गरजेपुरता करावा एवढीच एक माफक अपेक्षा. धन्यवाद.